जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणावर सुजय विखे पाटील यांनी विशेष भर दिलाय, कारण महिला सक्षम झाल्याशिवाय कुटुंबाचा विकास होणे शक्य नाही अशी धारणा दादांची आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक महिलांचा सन्मान करण्यासाठी अनेक महिला गटांची निर्मिती केली. बचत गटांच्या मार्फत महिलांना रोजगार दिला आणि स्वावलंबी बनवले. 200हून अधिक महिला बचत गटांना स्टॉल वाटप केले. अनेक महिलांना पीठ गिरणी, वजन काटा, पॅकिंग मशीनच्या सहाय्याने त्यांना व्यवसायाची संधी उपलब्ध करून आपल्या पायावर उभे केले, असे प्रतिपादन भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी थोरात यांनी केले आहे. अश्विनी थोरात यांनी माहिती दिली की सुजय विखे पाटील यांनी महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून 16.81 कोटी रुपये खर्च करून 100 खाटांची अत्याधुनिक सुविधा असलेले सुसज्ज रुग्णालय उभे केले. अधिक मास महिन्यात भक्तीत लीन असलेल्या, उपवास तापवास करून देवाची आराधना करणाऱ्या महिलांना तीर्थस्थळी जाण्यासाठी देवदर्शन यात्रेचे आयोजन करून धार्मिक कार्याला हातभार लावला. त्यामुळे महिलांच्या मनात नेता कसा असावा याचा आदर्श सुजय दादांनी निर्माण केला आहे. हजारो बहिणींचा हक्काचा भाऊ म्हणून आज दादांना ओळखले जाते.